नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओत. व्हिडिओ छोटीशीच आहे मंडळी. आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जयंतीनिमित्त मी आलो आहे कळवा नाका येथे, ठाणे येथे. तुम्ही पाहताय सुंदर असं एक सेट हा उभारला आहे महालाचा, तुम्ही बघताय. आणि सायंकाळची ही वेळ आहे, अथांग असं आकाश, निरभ्र असं आकाश दिसत आहे. जयंतीनिमित्त खास केलेला हा देखावा हे पहा. तोफ गाडे दोन्ही साईडला, दोन्ही बाजूला इथे दर्शवलेले आहे, तुम्ही पाहताय. आणि हे बघा किती सुंदररित्या सजवलेलं आहे. मंडळी, आता हळूहळू जसं दिवस मावळतीला जाईल आणि मग विद्युत रोषणाई ज्यावेळी चालू होईल ना, त्यावेळी जे हे नेत्र दिपून टाकणारे दृश्य आपणास पाहायला मिळेल. एवढी सजावट इथे केलेली आहे, सुंदर अगदी नयनरम्य. पाहताय झेंडे भगवे हे लावलेले आहेत. थोड्याच वेळात विद्युत रोषणाई चालू होणार आहे मंडळी. तर व्हिडिओ ही छोटीशीच आहे, कशी वाटते ते नक्कीच सांगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.